नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
काय चाललं तुमचं?
काय चाललंय?
कशी आहे तब्येत वगैरे?
तब्येत बरी आहे. काय पोरा जरा हे जरा जपानात काय होईना, वय झालं.
बरं बरं बरं. स्वतः काळजी घेत जा स्वतःची.
हो हो, मग
पोरं कवर काळजी घेते.
हो ना. काय हे आणलं पोरगं तर हे तसलंच निघालं ना तू काय.
बरं बरं.
मग काय सुविधा आहेत का नाही ज्येष्ठ नागरिकांना काही?
हो, आहेत ना.
FD करायची होती.
बरं बरं बरं, करू ना.
आलं जरा पाटबंधाऱ्यात होतो मी.
बरं बरं.
डिपो हे आलं आपलं, काय म्हणते त्याला, रिटायरमेंट आली.
रिटायरमेंट झाली का? बरं बरं. चालतं आहे ना. आहेत ज्येष्ठ नागरिकांसाठी आपल्याकडं व्याजदर चांगलं आहे.
बरं, काय टक्के?
हो. असं 9% आहे आपलं 13 महिन्यासाठी.
बरं
ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्धा टक्का वाढून 9.5%.
बरं बरं बरं. एका वर्षासाठी का कसं आहे?
13 महिन्यासाठी.
13 महिन्यासाठी.
हो.
बरं बरं. आणि पेन्शन योजना काय आहेत का काय तसलं काय?
पेन्शन योजना आहेत ना.
बरं, किती Pension योजना कशी आहे ती सांगा ना आम्हाला.
हो. किती करायची आपल्याला FD? पेन्शन योजना दुसरा विचार सोडून घे.
बरं, पाणी घेतो.
घ्या, पाणी घ्या.
चहा घ्या, सांगा ना लगेच.
चहा यायला ना.
पी पाणी पी. काय आहे ना आता.
चहा सांगायची गरज नसते सर, चहा येत आहे.
चहा सांग.
घ्या पलीकडे त्यांना.
घ्या चहा घ्या बाबा, घ्या पोराला द्या माझ्या. काय लय.
द्या त्यांना पलीकडे. घ्या चहा घ्या.
हो, मग काय चाललं काय नाही?
बरं आहे.
बरं बरं.
तुमचंच काय चाललं आहे?
काय नाही आता काय रिटायरमेंट झालं, मला FDचं ह्याचं जसं सगळं करावं. पोरं काय ना जपायनात काय होईनात, मला बँकेचा आधार जसा घ्यावा.
बरं बरं बरं.
पुन्हा काय पैसा आहे तो, नाही तर ते त्याला वाटून दिले तर खर्चून टाकतील ते.
बरोबर आहे, बरोबर.
हां, त्याच्यामुळं जसं मला बँकेचं जसं हे आहे बाबा, नाही तर असं इकडं दुसरीकडे.
बरं बरं. तुम्ही कसं नेणार? महिन्याला व्याज नेणार का?
हां, महिन्याची महिन्याला व्याजदर नेणार आहे.
चालतं आहे चालतं आहे, काही अडचण नाही.
हे काय लेकरं ते टाका दिलं वाटून, लगेच घेते ना वाटून.
येऊन जाते ना तुम्हाला.
हो, पुन्हा आम्ही बसावं वयात वृद्धाश्रमामध्ये जाऊन बसायचं काय. त्याच्यामुळं बँकेत कधी पण चांगलं आहे.
बरं बरं.
आणि SBI आहे तर पण ते काय व्याजदर जास्त देत नाही त्याच्यामुळं कसं.
हो, बरोबर आहे ना. हो हो सर, आपलं व्याजदर पण चांगलं आहे आणि तशी दुसऱ्या बँकेसारखी आपली काही भीती पण नाही आहे बँकेला.
हां, नाही नाही नाही. हो, आता कसं झालं आहे बाकीच्या बँकेचं कसं सांगायचं, पण बाप्पाचा जर सगळं विश्वास आहे सगळ्या लोकायला, त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडे येतो बाबा.
हो हो, बरोबर आहे.
हां.
चालतं आहे.
करा मग 12 महिन्यासाठी एखाद्या तर काय करू, 5 लाख रुपये करू.
बरं बरं बरं.
काय व्याजदरात काय नाही वाढ होणार का?
नाही सर, व्याजदर नाही, आपली सेक्युरिटी बघा ना तुम्ही.
हां, सेक्युरिटी कशी?
हां.
हां, ते याचं सांगा.
त्या बॉन्ड सांगा.
FDचं झालं का?
हो.
बरं.
झालं, बॉन्ड यायला तुमचं.
बरं बरं
ठीक आहे, तुमचं बॉन्ड.
बरं बरं.
हे बघा.
आणि पेन्शन योजना केलं का नाही चालू?
करू ना.
दोन किती कसे पेन्शनचं सांगा एकदा डबल, काय येतच नाही. पुन्हा याचे आता मुलीचे काही आमच्या नातवासाठी काही पैसे भरायचे आम्हाला, त्याचे तरी काय सांगा.
आहे आहेत ना, आहेत ना.
पोरं तर पिदाडीत निघाले.
18 वर्ष
हा, त्याचे सांगा ना काहीतरी आम्हाला.
आहेत ना, 18 वर्षासाठी.
काय मुलीचे काही योजना आहेत का काही?
आहेत ना, शुभमंगल ठेव योजना आहे, शिक्षण योजना आहेत, भरपूर काही माऊली ठेव आहेत.
काय? बरं, त्याचं कसं आहे? शुभमंगलचं कसं आहे?
का 18 वर्षासाठी फिक्स करायचे पैसे.
पण हप्ता कसा भरायचा, किती याला किती किती करायचे?
हप्ता नाही, एकदाच फिक्स करायचे. समजा 1 लाख केले तुम्हाला ते पर्सेंटेजनुसार भेटणार 18 वर्षानंतर.
बरं बरं बरं, चालतं चालतं, करतो ना.
हो.
हे जरा तुम्ही हे करा, आम्हाला आता बँकेचा आधार आहे, कारण की आमचं वय झाले आता, पोरं कधी घराच्या बाहेर काढून देतील म्हणून सांगता येणार नाही.
चालतंय चालतंय, काही अडचण नाही.
हो, बाप्पाचं नाव आहे बरं का.
हो, चालतंय, येऊ.
हो, चालतं चालतं, यावात का?
हो, या.
हो, आणि ती शुभमंगल एक योजना चालू करायची नातीसाठी.
बरं बरं बरं, कधी येतात मग?
हो, उद्या परवा दिवशी येतो. जर आमचं नाही ना झालं तर काय करा, तुम्हीच या.
बरं बरं, हो येतो, काही अडचण नाही, चालतंय.
हो, कर्मचारी पाठवा.
हो हो.
हो, हे चल राम राम राम. बरं.